शिवशक्ती एज्युकेशन सोसायटी गडचांदूर द्वारा संचालित स्वर्गीयवासी संगिता चटप उच्च माध्यमिक आश्रमशाळा कोरपणा येथे विज्ञान शाखेचा 100% तर कला शाखेचा 91.48% निकाल लागला आहे. उच्च माध्यमिक शालांत परीक्षेचा निकाल मंगळवारी जाहीर झाला. यात शिवशक्ती एज्युकेशन सोसायटी गडचांदूर द्वारा संचालित स्वर्गीयवासी संगिता चटप उच्च माध्यमिक आश्रमशाळा कोरपणा विज्ञान शाखेचा 100% तर कला शाखेचा 91.48% निकाल लागलाय. यात महाविद्यालयातून विज्ञान शाखेतून प्रथम क्रमांक श्रेया रवी उमरे 81.33%, द्वितीय क्रमांक कुमारी अनुषा कीर्तिराव शेडमाके 77.33% तर तृतीय क्रमांक गौतमी विनोद एलेकर 71.83%. कला शाखेतून प्रथम क्रमांक वैष्णवी काणू मेश्राम 73.8%, द्वितीय क्रमांक साहिल गणपत जमापलकर 63.83% तर तृतीय क्रमांक कुमारी स्वाती लच्चू सिडाम 59.17%. या परीक्षेत विज्ञान शाखेत एकूण 69 विद्यार्थी बसले होते. त्यापैकी एकूण 69 विद्यार्थी पास झालेत. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे शिवशक्ती एज्युकेशन सोसायटी गडचांदूर अध्यक्ष श्री मनोहरराव चटप, कोषाध्यक्ष श्री जयवंत वानखेडे, संचालक मंडळ स्वर्गीयवासी संगिता चटप उच्च माध्यमिक आश्रमशाळा कोरपणा, प्राचार्य BG Khadse व सर्व प्राध्यापक कर्मचारी वृंद यांनी अभिनंदन केले.
मी स्व. संगिता चटप उच्च माध्यमिक आश्रमशाळा कोरपणा येथील प्राचार्य बोलत आहे. आज माझ्या शाळेतील इयत्ता 12वी विज्ञान व कलेचा निकाल लागलेला आहे. विज्ञान शाखेचा निकाल 100% लागलेला आहे. तसेच कला शाखेचा निकाल हा 91.48% लागलेला आहे. म्हणजेच आमच्या शाळेने निकालाची परंपरा कायम ठेवली असं मला वाटते. त्यातच त्यात आमच्या विज्ञान शाखेतील विद्यार्थिनी तालुका स्तरावर प्रथम आली आहे. म्हणजे तिचे नाव आहे कुमारी श्रेया रविचंद्र कुमरे. तिला 81.33% मिळाले आहे. ही शाळेतून प्रथम. तसेच आमच्या आदिवासी बहुल भागातील आदिवासी विद्यार्थिनी कुमारी अनुजा कीर्तिराव शेडमाके हिला विज्ञान शाखेतून 77.33% मिळाले आहेत. ही आमच्या शाळेसाठी खरोखर एक कौतुकास्पद बाब आहे, कारण दरवर्षीच्या तुलनेत यावर्षी आमचा रिझल्ट हा अतिशय चांगला लागला असं मला वाटते. याचं कारण असं की आमच्या प्रकल्प कार्यालयामध्ये विद्यार्थ्यांचा जास्तीत जास्त निकाल लागण्यासाठी, विद्यार्थ्यांचा विकास होण्यासाठी काही उपक्रम राबवण्यात आले होते आणि त्या उपक्रमाचा निश्चितच आम्हाला, आमच्या विद्यार्थ्यांना तर फायदा झाला असं मला वाटते. म्हणून आमच्या आदिवासी कार्यालयाकडून अशाच प्रकारचे निकाल लागण्याच्या दृष्टीने, विद्यार्थ्यांचा विकास होण्याच्या दृष्टीने वेगवेगळे उपक्रम राबवण्यात यावे, जेणेकरून खरोखरच आमच्या आदिवासी विद्यार्थी बांधवांचा विकास होईल असं मला वाटते. लागण्याचे सर्व श्रेय मी माझ्या शाळेतील उच्च माध्यमिक शिक्षक यांना देतो. तसेच विद्यार्थ्यांसुद्धा मी अभिनंदन करतो व विद्यार्थ्यांना पुढील भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. एवढं बोलून.
माझं नाव श्रेया रविचंद्र उमरे आहे. मी इयत्ता 12वीमध्ये स्वर्गीय संगिता चटप उच्च माध्यमिक शाळा कोरपना या विद्यालयातून इयत्ता 12वीमध्ये सायन्स या शाखेमधून 81.33% घेऊन प्रथम आलेली आहे. माझ्या या यशाचं पूर्ण म्हणजे श्रेय हे माझ्या शाळेतील शिक्षकवृंद तसेच प्राचार्य सर आणि माझ्या शाळेतील इतर मला सपोर्ट करणाऱ्या मॅडम, परत शिक्षकवृंद यांना जाते. तसेच या शाळेतून मला खूप काही शिकायला मिळालं. शाळेमध्ये आमच्या या वेगवेगळे उपक्रम राबायचे. JEE नीटसारख्या परीक्षासुद्धा आपल्याला कशाप्रकारे देता येतील यासाठीसुद्धा आम्हाला मार्गदर्शन करण्यात आलेले होते. यातूनच मला थोडी माहिती मिळाली आणि मी सुद्धा नीटकडे वळले. मी सुद्धा नीटची परीक्षा देण्याचा एकदा प्रयत्न केला. माझा प्रथमच अटेम्प्ट होता. मी आमच्या शाळेच्या मार्गदर्शनानुसारच थोडे माहिती घेतली आणि नीटकडे वळले आणि परत माझ्या यशाचे पूर्ण श्रेय माझ्या शाळेतील वृंद, प्राचार्य सर तथा माझ्या पालकाला जाते.
मनोज गोरे, प्रतिनिधी, कोरपणा.